मंडळी पोहोचलोय. दादा इकडे. दादा अरे ना इकडे ना ताई आता रेडी झालेली आहे. ताईचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि अजून पण ताई सर्वजण रेडी होत आहेत ना?
हो.
हा, घरात सर्व लगबग आहे.
भीती वाटते.
<laughs> आता एक एक करून सर्व मंडळी येत चाललेत. इकडे महिला मंडळ बसलीत, बाकीची पण मंडळी बसली बघा.
तर मी म्हणतो आमच्या होणाऱ्या जावयांनी थोडक्यात आम्हाला त्यांची ओळख करून द्यावी, तसेच त्यांच्या घरच्यांची आम्हाला ओळख करून द्यावी अशी त्यांना मी विनंती करतो.
तिगवण, राहणार देवारे, का कामाला मार्केटमध्ये.
नाव दीप्ती दिनेश जाधव, कामाला मालाडमध्ये, गाव पनवेल.
हो जावई, पसंती आहे ना दीप्ती तुला?
तर मंडळी इकडे ना भाऊजींनी ताईसाठी खास भेटवस्तू दिले. मगाशी चहापाणी झाला तेव्हा तर ताई ओपन करते नक्की. आम्ही पण बघतोय काय दिलंय ते. म्हणजे आपलीकडे प्रथा असते ना चहा पाण्याला अशी गिफ्ट द्यायची.
हा, काहीतरी म्हणजे असं देतात.
हा, भेटवस्तू द्यायची. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण चाललेलो आहोत चहा पाण्याच्याच म्हणजेच मुलगी पसंतीच्या कार्यक्रमाला. आपल्या ना आत्याच्या मुलीचा हा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि कोकणकरांचा चहा पाणी मुंबईला कशा प्रकारे पार पाडला जातो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि गावाला पण आपण एक व्हिडिओ बनवली होती आत्यासोबत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आत्याची पण भेट करून दिली होती. तर त्याच आत्याच्या मुलीचा आज पसंतीचा कार्यक्रम आहे आणि वसईमध्ये हा कार्यक्रम आहे, तिकडे आज आपण जाणार आहोत. आज ना आपल्यासोबत आई आणि पप्पा सुद्धा आहेत, दोघं पण सर्व निघालेले आहेत. आम्ही आज तिघ जण चाललेलो आहोत आणि खूपच जास्त एक्साइटेड आहोत ना.
हो.
हा, आणि आता कसं असा कार्यक्रम असला की आई नातेवाईकांशी पण भेट होते.
हो, सर्व नातेवाईक आपल्याला भेटतात.
हा, छान वाटतो.
हो, बरं वाटतं जरा.
चला आता निघूया ना मग.
हो, चला.
हा चला, स्टेशनला जायचंय. तर मंडळी आता ना प्लॅटफॉर्म वरती आलोय, आठ नंबर प्लॅटफॉर्म वरती आहे. आता नालासोपारा लागले, दहा तेराची लागले. हे बघा ट्रेन आले, चला जाऊया आता. चला मंडळी आता ना फायनली आपण वसईला पोहोचलेलो आहोत, प्लॅटफॉर्म वरती आहोत, बाहेर चाललोय आता. हे बघा याच ट्रेन मधून आलो. तिकडे ना आता मिठाईच्या शॉपमध्ये आलोय, मिठाई घेऊन जात होतो. आम्ही असे मिक्स घेतले, एक दोन तीन, तसे तिन्ही मिक्स घ्यायचे. आता पॅक करतायत ते. घेतलंय मिठाई, एक बिस्किट पण घेतलंय बॉर्बन. तर मंडळी फायनली आता ना आम्ही पोहोचलेलो आहोत आत्याच्या घराच्या इथे. आता वरती चाललोय, चला निघूया ना. आता सर्व पाहुणे मंडळी पण एक एक करून येतील. वरती टॅरेस वरती कार्यक्रम आहे. मंडळी पोहोचलोय, दादा इकडे. दादा अरे ना इकडे ना ताई आता रेडी झालेली आहे. ताईचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि अजून पण ताई सर्वजण रेडी होत आहेत ना?
हो.
हा, घरात सर्व लगबग आहे.
आताच घाबरले.
<laughs> सगळ्यांना इकडे पण आलीत मंडळी. इकडे भाऊजी आहेत. भाऊजी भाऊजी पण रेडी होत आहेत. हा, सर्व लगबग आहे. आता वरती कार्यक्रम आहे. इकडे ना आता आपण टेरेस वरती आलेलो आहोत. टेरेस वरती इकडे कार्यक्रम आहे. आता एक एक करून सर्व मंडळी येत चाललेत. इकडे महिला मंडळ बसलीत, बाकीची पण मंडळी बसलेली आहे. इकडे पण बरीच मंडळी आहेत. हा. अजून ताई यायची बाकी आहेत. बाकी सर्व खाली अजून रेडी होत आहेत.
दिनेश जाधव मुक्काम पंधरी बुद्रुक यांची कन्या दीप्ती आणि संजय शिगवण मुक्काम पोस्ट देवारे यांचे सुपुत्र प्र प्रफुल यांच्या चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या चहा पाण्यासाठी आपण सर्व पाहुणे मंडळी आणि ग्रामस्थ उपस्थित राहिलेला आहे. तर सर्वांचे जाधव कुटुंबाच्या वतीने आभार मानतो आणि स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करूया, बरोबर ना? तुम्हाला कोणाला काय बोलायचं तर बोलू.
हम्म.
तर मी म्हणतो आमच्याकडे होणाऱ्या जावयांनी थोडक्यात आम्हाला त्यांची ओळख करून द्यावी, तसेच त्यांच्या घरच्यांची आम्हाला ओळख करून द्यावी अशी त्यांना मी विनंती करतो.
घरच्यांची ओळख यजमानी करून देतील. पहिले तुम्ही द्या, नंतर मुलगी नाव वगैरे आणि तुम्ही
हां, तुमच्या थोडक्यात थोडक्यात माहिती सांगा तुमची काय.
शिगवण, राहणार देवारे, का कामाला मार्केटमध्ये.
तू पण बोल.
दीप्ती बोल, तुझं नाव सांगा आणि काम कामाला काय शिक्षण,
नाव दीप्ती दिनेश जाधव, कामाला मला गाव पनळी.
मुलीचे वडील दिनेश जाधव उभा राहा.
ओळख करून दे फॅमिलीची.
नमस्कार करा.
फॅमिली
मी सांगतो तो मुलीचा भाऊ दीपेश दिलीप दिलीप तुका आणि सगळं आम्ही आणि सर्व भावकी आहो आम्ही आणि सर्व बाकी ग्रामस्थ मंडळी.
अ, आमचं नाव संजय भिकू शिगवण, देवारे, शिगवण परिवार. आणि आम्ही चार भाऊ, म्हणजे तीन सख्खे भाऊ आणि एक आमचे चुलत भाऊ, म्हणजे आम्ही सगळे चार फॅमिली, चार भावांची एकत्र फॅमिली, जॉईंट कुटुंब आहे त्या पद्धतीनं. आणि त्यांची आमची सहा मुलं, म्हणजे प्रत्येकाचे दोन दोन मुलं, अशी हे सगळेजण आहेत शिगवण परिवार. त्याच्यामध्ये आता आणखी एक अ, स तिघा चौघांची लग्न झालेली आहेत. हे आता पाचवं लग्न आहे. अशी आमची फॅमिली आहे. आणि
अच्छा.
हो जाऊया, पसंती आहे ना दीप्ती तुला? मग चहा पाणी करायचे ना, त्याला विचारू शकता. म्हणजे असं आम्हीच, तुम्ही पण आता पाहुणे आहेत तर सगळे विचारपूस केले पाहिजे ना, ग्रामस्थ आहेत. पाणी पाणी चहा चहा
चहा चहा.
फोटो काढ ना, फोटो.
मुलगा आणि मुलींनी दोघांना एकमेकांना पसंत केलेलं आहे. आजकालच्या जमान्यामध्ये चाय पाणी म्हणजेच अर्धा लग्न झाल्यासारखाच होतो, कारण पहिला साखरपुडा म्हणजे अर्धा लग्न होत होतं. हल्लीच्या जमान्यामध्ये चहा पाणी म्हणजेच अर्धा लग्न होत होतं. हो, झाल्यासारखं झाल्यासारखं जमा असतो. म्हणजे आज पनरी गावाला आणि देवार गावाला माहिती पडला की जाधव कुटुंब आणि शिगवण कुटुंब आज म्हणजे बा यांचं लग्न जुळलेलं आहे आणि पूर्ण गावाला माहिती पडलेलं आहे. तर ह्याच्या पुढे दोघाही मुलं आणि ना म्हणजे आमची मुलगी आणि मुलाने ह्याच्या पुढे दोघांनी अशी काळजी घ्यायची आहे की बाबा कुठे काही आपल्या ह्याला धक्का लागता कामा नाही आणि बाबा म्हणजे भविष्यात कुठल्या गोष्टी दोन्ही गावाला सामोरे जात जाता येणार नाही याची दोघांनी काळजी घ्या तुम्ही, एवढं आम्हाला सांगायचं आहे.
भिकू शिगवण, मुक्काम देवारे, प्रफुल्ल शिगवण आणि दीप्ती यांचं आज चहा पाण्याचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. तरी पन्हळी गाव आणि देवारे गाव आज एका संबंधामध्ये जुळलेले आहेत. तर पनवेल गावाने आमचे आज व्यवस्थित एकदम चहा पाणी केलेली आहे आणि सगळं काय व्यवस्थित कार्यक्रम पार पाडलेला आहे. त्याच्यामुळे देवारे गावच्या तर्फे आम्ही पनवेल गावचे आभारी आहोत.
संपूया ना, चहा पाणी झाली सगळ्यांनी. ऐका मंडळी, आता सर्वांना माहितीच आहे की आता दीप्ती आणि प्रफुल्ल यांची चहा पाण्याचा कार्यक्रम उडकलेला आहे आणि या चहा पाण्यासाठी त्यांनी सगळे जे अनिल जाधवांनी सांगितले त्या दोघांनी उभयंतांनी त्याचं पा-, पालन करायचं आहे की दोन्ही ग्रामस्थांसमोर आपली चहा पाणी झाली आहे, याच्यापुढे कुठल्याही गोष्टीला तडा जाता कामा नये, याचं दोन्ही तुम्ही दोघांनी पालन करायचं आहे. आणि याच्यापुढे असेच आपले देवाणघेवाणीचे व्यवहार, साखरपुडा असेल असे काय राहतील ते तुम्ही आपापसात भेटून ते सगळं पटवायचं आहे. आणि आज जे चहा पाण्यासाठी सर्व देवारे आणि पनळी दोन्ही ग्रामस्थांच्या समक्ष झालेले आणि दोन्ही गावचे व्यक्ती आणि नातेवाईक पाहुणे सगळे उपस्थित राहिले, त्या सर्वांचं आ, जाधव कुटुंबाच्या वतीने आणि शिगवण कुटुंबाच्या वतीने आभार मानतो. आणि तुम्ही सगळ्यांनी या दो-, दोघांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात त्या, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तर मंडळी इकडे ना चहा पाण्याचा कार्यक्रम मस्त पार पडलेला आहे. आता प्रत्येकाला ना असे कांदेपोहे, चहा आणि पाणी दिलं जातो. हा बघा मस्त कांदेपोहे आलेले तिकडे, मस्त कांदेपोहे. आता प्रत्येकाला कांदेपोहे वाटप चालूच आहे. इकडे आई पण बसलेली आहे, आम्ही पण इकडे चालूच आहे खायचा. पप्पा पण इकडे बाजूला आहेत. पप्पा कसे आहेत कांदेपोहे?
मस्त आहे एकदम.
छान आहेत ना?
हो.
इकडे सर्व ताई आणि भाऊजी बसले बघा समोर. आता कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता प्रत्येक जण ना मुलग्याला मुलीला भेटायला चाललेत, फोटो सेशन वगैरे करतायत. हे बघा आपला पण फोटो काढायचा आहे अजून. आई तिकडे फोटो काढते, आई उभी राहिले. इकडे बघा. इकडून टेरेसवरतून नजारा बघा एवढा भारी आहे. वरती पूर्ण आता तिथेच आहो आम्ही, वरती टेरेसवरती. वरती समोर पूर्ण ट्रेनची पटरी आहे त्या साईडला. तिकडे मस्त एकदम हवेशीर आहे ना.
हो, आणि वाटलं डोंगर आहे साईडने.
हा दादा पण इकडे आलाय, दादा वहिनी प्रज्वल सगळं सर्व सोबत आले.
नजारा लय भारी नाही इथं.
छान वाटलं, हवेशीर बरं वाटतं जरा.
हम्म, हवेशीर आहे.
हा तेच आता निवांत सर्व इकडे बसले, कार्यक्रम संपन्न झालाय.
गाव सार गाव सारखं सर्व शेती.
हम्म हम्म त्या साईडला पण मस्त मस्त आहे, हिरवगार वाटतंय, ग्रीन ग्रीन डोंगर वगैरे भारी दिसतात बघा तिकडे.
मागे खाली पण
खाली तिकडे मंदिर पण आहे त्या साईडला, आणि इकडे तलाव आहे छोटासा बघा. भारी वातावरण आहे इकडे बघा. आज पूर्ण ना आकाश पण पूर्ण मोकळा मोकळा झालाय, अजिबात ढग वगैरे काहीच नाही. आता दुपारचे जवळपास एक दीडचा टायमिंग झाला असेल, त्याच्यामुळे एकदम कडकडीत ऊन पडलंय. सर्व आजूबाजूची बिल्डिंग आहे तिकडे आणि खाली पूर्ण तर ना मोकळा मैदानासारखा पॅसेज आहे बघा, पूर्ण मोकळी जागा आहे. तिकडे ट्रेनची पटरी आहे पुढे त्या साईडला, ते बघा ट्रेन पण येताना दिसेल तुम्हाला. ते बघा तिकडून ट्रेन येते. तर इकडे ना जेवण पण रेडी झालंय. जेवणामध्ये काय आहे, भाजी वाटाण्याची आहे ना? ठीक आहे, हम्म, वाटाण्याची आहे.
वाटाण्याची भाजी ही घरीच बनवलेली आहे. नाही वाटाणा आहे.
वाटाणे आहेत, वाटाणे पांढरे वाटाणे आहेत. आणि इकडे भात आहे, बाकी सर्व वेगळा करून घेतो. इकडे भातावरती पण ना डाळ पण रेडी केली आहे बघा, मस्त पिवळी डाळ आहे. तर इकडे ना आता जेवायला बसलोय. हा, जेवणामध्ये बघताय वाटाण्याची भाजी आहे, पापड आहे, इकडे लोणचं आहे, भात आलाय आणि वरती डाळ आहे. तर मंडळी इकडे ना भाऊजीने ताईसाठी खास भेटवस्तू दिले. मगाशी चहापाणी झालं तेव्हा, तर ताई ओपन करते नक्की, आम्ही पण बघतोय काय दिलंय ते. कवर आणि गिफ्ट दिला. हा, म्हणजे आपल्याकडे प्रथा असते ना चहा पाण्याला अशी गिफ्ट द्यायची.
हा, काहीतरी म्हणजे असं देतात.
हा, भेटवस्तू देतात. काय दिले बघूया नक्की.
मला काय दिलेलं माहिती आहे ना?
काय पार्ले बिस्किट.
पार्ले बिस्किट.
मस्त साडी आहे.
साडी आहे ना, भारी कलर आहे.
हा,
म्हणजे ल- लग्नाच्या अगोदर आपली साडी.
मोर पण बोलले ना, मोरपीस आहे. हा,
कलर पण मस्त आहे, पॅटर्न आहे. हं? हम्म.
छान आहे, पॅटर्न पण मस्त आहे.
कलर चांगला तुला शोभेल.
पदर आहे ना इकडे,
हा. हम्म.
मस्त साडी आहे. चला आता निघतोय आम्ही.
कधी होत आधी होते तिचा एखादं लग्न झाला मग तो मग आपण जाऊ शेट नंतर ना आता गा लागणे नाही जाऊ पटापट
हा
लय लोकं पाय पड लोकं, आपण जाऊ दे आता.
<laughs> चला
म्हणजे सांगायला लागतं सगळ्या गोष्टी. हा.
चला निघतोय आता.
पड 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 भावांच्या पड पाय.
हे चल चल बाय चला चला बाय बाय.
चला
येते मी चौकात.
चला चल महिनी, बाय बाय.
हे बाय चल.
तर मंडळी फायनली आता ना निघालेलो आहोत. मस्त चहा पाणी झालेलं आहे. जे बिल्डिंगच्या खाली आलो, इकडून परत आता आपल्याला रिक्षा पकडायची आहे. तिथून मग डायरेक्ट आपण स्टेशनला जाणार आहोत.
तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे. आज आपल्या आत्याच्या मुलीचा म्हणजे ताईचा चहा पाण्याचा कार्यक्रम होता आणि ना एकदम छानरित्या पार पडलेला आहे. गावकीची म्हणजे मंडळी पण आली होती, दोन्ही गावची ग्रामस्थ मंडळी, आणि त्यांच्या समोरच म्हणजे हा चहा पाण्याचा कार्यक्रम पार पडला जातो आणि मस्त झालं. अं, नातेवाईक पण भरपूर आले होते आणि सर्वांची कशी भेट वगैरे होते असा कोणता कार्यक्रम असला तर, आणि छान वाटलं आणि छानरित्या पार पण पडलं. आज तुम्हाला पाहायला मिळालं की कोकणकरांचा मुंबईला जेव्हा चहा पाण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा तो कशा प्रकारे पार पडला जातो. सेमच पद्धत असते, फक्त जागेचा फरक पडतो. तर म्हणजे आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.